हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. त्या शिक्षकांना सेवेतून कमी करणार, दीपक केसरकर यांची मोठी घोषणा. म्हणाले, लाख लाख सव्वा लाख पगार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. त्या शिक्षकांना सेवेतून कमी करणार, केसरकर यांची घोषणा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंतच माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 27 जुलै 2024. शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावे लागणार, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले आहेत. शिक्षणाचा दर्जा न सांभाळणाऱ्या शिक्षकांना आधी 6 महिने प्रशिक्षण देणार, त्यातूनही दर्जा सुधारला नाही तर अशा शिक्षकांना 50% पगार कापणार, तरीही दर्जा सुधारला नाही तर सेवेतून कमी करणार, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं. पुण्यात आयोजित झी 24 तासाच्या शिक्षण परिषदेत ते बोलत होते. शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावे लागणार, असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिक्षक समाधानी असतील तरच ते विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देऊ शकतील. पुढील काळात शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर्स सर्वांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावे लागणार आहे. आठवीपर्यंत परीक्षा नाही, यामुळे मुलं निर्धास्त राहतात. त्याला गणित, विज्ञान, इंग्रजी येतं की नाही याची चिंता कोणी करत नाही. यापुढे शिक्षकांना ही मुभा राहणार नाही. अनेक शिक्षकांना लाख सव्वा लाख पगार असतो, मग मुलांची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आतापर्यंत ही जबाबदारी ठरवण्यात आली नव्हती, असं दीपक केसरकर यांनी सांगितलं. पुढे ते म्हणाले की, मी असं देखील सर्क्युलर काढलं आहे की ज्या शिक्षकांना शिकवता येत नसेल त्यांना 6 महिने पूर्ण पगार देऊन प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतरही बदल झाला नाही तर 50% पगार कमी करणार आणि तरीही बदल झाला नाही तर सेवेतून दूर करणार. सेवेतून दूर करणं हेतू नाही, मुलांचं शिक्षण हे शिक्षण खात्याचं अंतिम उद्दिष्ट होतं. आतापर्यंत हे शिक्षण नाही तर शिक्षक खातं होतं. त्यांच्या समस्या घेऊन सरकारकडे जात होते. त्यांच्या समस्या वर्षभरात सोडवण्यात आल्या आहेत. शिक्षकांना एकाच ठिकाणी राहून शिक्षणाचं काम कर्म करावं. शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर भर. जे शिक्षक ह्यात कमी पडतील त्यांच्यावर कारवाई करणार. कोणत्याही पालकमंत्र्यांनी आपल्या शिष्ट शिटीचा उपयोग महाराष्ट्रासाठी झाला पाहिजे असा विचार केला नाही, अशी खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली. जर्मनीतील बाडेन वुर्टेमबर्ग हे दुसरं सर्वात श्रीमंत राज्य आहे. त्यांना 5 लाख तरुणांची गरज असून आम्ही 4 लाखाचं टार्गेट घेतलं. पहिल्या 10,000 मुलांना प्रशिक्षण दिलं जात आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बदलणार हा निर्णय आहे. साधा वायरमन जरी जर्मनीत जर्मनीत गेला तर त्याला वर्षाला 30 लाख असेल, तो स्वप्नातही विचार करू शकत नाही. नर्सेसला वर्षाला 36 हजार पगार मिळेल, असं दीपक केसरकर यांनी सांगितलं. इंग्रजी ही कधी जगाची भाषा नव्हती आणि नसणार आहे. इंग्रजी ही फक्त आंतरराष्ट्रीय स्तरावर संवादासाठी वापरली जाणारी भाषा आहे. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा असते. त्या देशातील सर्व व्यवहार त्या भाषेत चालतात. जर ह्या मुलांना जर्मन भाषा शिकवली नाही तर ही मुलं जर्मनीत जाऊ शकत नाही. त्यांचं प्रशिक्षण सध्या सुरू आहे. शासकीय नोकरीत आरक्षण हवा म्हणून महाराष्ट्र पेटवायचा आणि किती संधी आहे हे युवकापर्यंत पोहोचवायचं नाही, हा विरोधाभास आहे, असे ते म्हणाले. CBSE आणि आपल्या बोर्डात काही फरक नाहीत. आपला अभ्यासक्रम त्यांच्या तुलनेचा आहे. इंग्रजी माध्यमातच जाणारी मुलं हुशार आहेत असं काही नाही. अव्वलमध्ये येणारी अनेक मुलं आहेत जिल्हा परिषदेतील आहेत. इंटरनॅशनल स्कूलचा भारतीय शिक्षण व्यवस्थेशी किती संबंध आहे याची मला शंका आहे. एकाच वेळी आपण 40 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो, हा जगात रेकॉर्ड आहे, असंही ते म्हणाले.